प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची महती अधोरेखित होण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रस्तावित कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक होतील यावर अधिक भर द्यावा, असं प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलंय. सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालयात आयोजित सिंहस्थ कुंभमेळा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत औटी, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, सार्वजनिक बांधकाम विभाग संभाजीनगरचे अधीक्षक अभियंता विवेक माळुंजे, सार्वजनिक बांधकाम विभाग धुळेचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, राष्ट्रीय महामार्ग विभाग पुणेचे अधीक्षक अभियंता दयानंद विभूते, साबा विभाग नाशिक कार्यकारी अभियंता राहुल पाटील, नवनाथ सोनवणे, मुकेश ठाकूर, उपअभियंता विजय बाविस्कर, संजय शेवाळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री भोसले म्हणाले की सिंहस्थ कुंभमेळ्या दृष्टीने कामे दर्जात्मक होण्यासाठी त्रयस्थ पक्षाकडून कामांची वेळोवेळी तपासणी केली जाणार आहे. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणानेही त्यांच्या स्तरावर या कामांची त्रयस्थ पक्षाकडून तपासणी केल्यास निश्चितच कामे गुणवत्तापूर्ण होतील. HALकडून सिंहस्थ कुंभमेळ्यात बाहेरून येणाऱ्या भाविकांच्या दृष्टीने ओझर विमानतळ येथे टर्मिनलचे अतिरिक्त बांधकाम विहित मुदतीत पूर्ण करावे. टर्मिनलचे बांधकाम करताना प्रवासी संख्या, त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, प्रतीक्षागृह, सौंदर्यीकरण यांच्या प्रामुख्याने समावेश असावा. त्र्यंबकेश्वर येथील दर्शनपथासाठी प्रस्तावित कामांना मंजुरी घेऊन ते तातडीनं सुरू करावे. येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता गर्दी आणि पावसाळी दमट हवेमुळे श्वसनाचा त्रास होऊ नये यासाठी हवा खेळती राहील या दृष्टीने वायुवीजन रचना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पहिल्या टप्प्यातील 2200 कोटींच्या कामांना निधीची तरतूद झाली असून यात प्रामुख्यानं शहराला जोडणाऱ्या रस्त्यांची कामं 18 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचं नियोजन करावे. दुसऱ्या टप्प्यात सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाकडून 570 कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. शहरातील द्वारका सर्कल येथे होणारी वाहतुकीची कोंडीच्या दृष्टीने सबवेचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून होणार असल्याचे मंत्री भोसले यांनी सांगितलंय.
क्लब टेंडरिंग असं नाही आहे, कारण प्रत्येक ती कामं जी आहेत आपण बघा, प्रत्येक मला वाटते 18 कामं होती आपली, बरोबर 18 कामं होती आणि 18 कामं ही सिंगलच काम आहे. म्हणजे ते काय असं दोन रस्ते एकत्र करून एक काम केलं आहे असं नाही आहे. बऱ्यापैकी सिंगल सिंगलच काम आहे, त्यामुळे त्यात असं काय क्लब करायचं किंवा हे करायचं असा विषय नव्हता. आणि शेवटी कसं आहे जर म्हणजे ते तर मगाशी आता निवेदन पाला मला इथल्या स्थानिक ह्यांनी दिलं. छोटं जरी सर करायचं म्हटलं तरी शेवटी ही कामं वेळेत झाली पाहिजेत, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि तुम्ही स्प्लिट करून म्हणजे स्थानिकांना व्यवसाय मिळावा, स्थानिक कॉन्ट्रॅक्टरांना चार पैसे कमवता यावेत, ह्याबद्दल आमचं अजिबात काही डिपार्टमेंट म्हणून त्याच्यावर दुमत नाही आहे. पण कुंभची कामं आणि आपली रेग्युलर जी चालतात ह्या दोन थोड्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता त्र्यंबकेश्वर ते नाशिक हा रस्ता हा तुम्ही जर आता म्हणले की छोटं करा, तर ते किती याच्यामध्ये स्प्लिट करणार हा पण प्रॉब्लेम आहे. कारण शेवटी तो रोड एकच आहे. म्हणजे स्थानिकांना टेंडर नुसतं दुसऱ्यांना किंवा ते एलिजिबल व्हावेत, तर तुम्ही काय त्याचे 10 तुकडे करू शकत नाही, कारण शेवटी मग त्या ह्यानं काम झालं पाहिजे, तसं होत नाही. त्यामुळं असं काय क्लबचं आहे ना. आता पुढची कामं जी येतात ती माझ्या माहितीनं थोडीफार छोटी कामं आहेत, म्हणजे जी काय येतात ते, आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्थानिकांना काम करण्याची संधी मिळून जाईल. आता असे विषय जर आमच्यापर्यंत तरी म्हणजे मंत्रालय लेवलपर्यंत किंवा आमच्यापर्यंत काय आलेले नाहीत. आता हे बघा, निविदा प्रक्रिया ज्यावेळेला चालू असतात त्यावेळेला तक्रारी आणि एकामेकावर किंवा कुठल्या तरी अधिकाऱ्यावर काहीतरी आक्षेप घेणं वगैरे ह्या गोष्टी होतात. ह्या काही आपल्या इथंच होतात असं नाही. जिथं जिथं आता एवढ्या मोठ्या ह्याच्यावर निविदा प्रक्रिया होती त्या ठिकाणी थोडं तक्रारी वगैरे ह्या गोष्टी होतात. पण असं कुठेही मॅनेज करून मुद्दामून कोणाला स्पेसिफिक ह्याला द्यायचं किंवा कोणाला तरी फेवर करायचं किंवा कोणाला तरी असा विषय कधीही नव्हता, कधी झालेला नाही. आणि पुढंसुद्धा म्हणजे आता पुढची पण जी काय कामं निघतील त्याच्यामध्ये सुद्धा जे फक्त आमचं एकच मत आहे की जे कॉन्ट्रॅक्टर ज्यांना काम घ्यायचं आहे त्यांनी वेळेत केलं पाहिजे, चांगलं काम व्हावं आणि म्हणजे क्वालिटीचं काम व्हावं, एवढंच आमची अपेक्षा आहे. त्यांनी त्याचं म्हणजे चौपदरीकरणाचं हे घेतलं आहे, त्यामुळे मला वाटतं 10-10 मीटर त्यांना रोड अजून ॲक्वायर करायला लागतो आहे. मगाशी मी गेलो त्यावेळेला काही स्थानिक लोकं पण आली होती, त्यांचं पण थोडं लँड ॲक्विजिशनबद्दल काही हरकत आहे. पण या बाबतीमध्ये म्हणजे आपले कलेक्टर साहेब वगैरे सगळे होते, ते म्हणले आम्ही बसून म्हणजे योग्य मोबदला मिळावा. त्या लोकांचं एक म्हणणं होतं की पूर्वी PWDनं पण ज्यावेळेला रस्ता केला त्यावेळेला पण आम्हाला मोबदला काही मिळालेला नाही, आम्हाला नोटिसा दिल्या गेल्या नव्हत्या वगैरे असं बरंचसे सांगत होते. पण शेवटी आपण जसं म्हणलं की मुंबईचं ट्रॅफिक त्या रोडवरनं फार मेजर येणार आहे आणि म्हणून तो रोड तर होणं गरजेचं आहे, वेळ रुंदीकरण होणं गरजेचं आहे. आणि फक्त आता त्या जे बाधित लोक आहेत त्यांच्याशी मला वाटतं चर्चा करून मला वाटतं गिरीश भाऊ पण त्यांना भेटणार आहेत असं चर्चेमध्ये आलं होतं.
रस्त्याची कामं करताना आवश्यक भूसंपादन विहित पद्धतीनं करण्यात यावे. कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांसाठी निवास व्यवस्थेसह बुलू टॉयलेटच्या संकल्पनेवर पुरुष आणि महिलांसाठी स्वच्छतागृहे साकारण्याचं काम करण्याचे प्रस्तावित असल्याचे मंत्री भोसले यांनी सांगितलंय. Disha News bureau, Nashik.